आपण पाहत आहात Satyadarshan News.
रिक्षाच्या फिटनेसचा दंड रद्द करा, अन्यथा सोळा जुलैला मुख्यमंत्री यांना घेराव. रिक्षा चालक संघटना संयुक्त कृती समिती सोलापूरच्या आवाहनानुसार चार हुतात्म्यांना अभिवादन करून रिक्षा चालकांचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघाला. या मोर्चाच्या अग्रभागी कॉम्रेड आडम मास्तर, रियाजभाई सय्यद, प्रकाश आळंदकर, अजीज खान, कॉम्रेड सलीम मुल्ला, प्रदीप सिंगे यांनी नेतृत्व केले. प्रमुख वक्ते म्हणून प्रकाश आळंदकर यांनी शासनाचे वाहतुकीबाबतचे धोरण हे मोठ्या वाहनाच्या व्यवसायावर करत असल्याने तुलनेने व व्यवसायाने छोटे असलेले रिक्षा चालक यामध्ये बरडले जात आहेत. मागील आंदोलनाची आठवण करून देत रिक्षा चालक एकदा जिद्दीला पेटला तर तो आपली मागणी केल्याशिवाय स्वस्थ बसत नाही, हा इतिहास असून परत एकदा नवीन इतिहास घडवण्यासाठी सज्ज होण्याचे आवाहन केले.
अडवतील आम्हाला, आत घालतील आम्हाला, घेराव करणारे घेराव करतील, पत्ता सुद्धा लागणार नाही. आमचा रिक्षावाला असा आहे, पोलिसाला जे केस सापडत नाही ते रिक्षावाला हुडकून काढतो, एवढा मजबूत रिक्षावाला आहे आमचा. म्हणून याची काळजी आम्हाला नाही, आम्ही सगळे आत राहू, पण आमचे रिक्षावाले गनिमी कावा वापरतील. छत्र शिव शिवरायांनी आम्हाला सांगितलं, गनिमी कावा करा आणि आपलं लढा यशस्वी करा. रिक्षावाल्याला सांगतो, टिळा लावा, विठ्ठल आणि रुक्मिणीचं मूर्ती हातात धरा आणि जावा मुख्यमंत्री.
या प्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे माननीय अजितभाऊ कुलकर्णी, जमीर शेख व सीटूचे राज्य सचिव युसुफ शेख यांनी उपस्थित राहून आपला पाठिंबा व्यक्त करत रिक्षा चालकांच्या या आंदोलन प्रसंगी त्यांच्या समवेत सहभागी होण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अजीज खान यांनी केले तर आभार प्रदर्शन प्रदीप शिंगे यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रदीप निवेदक प्रसिद्ध निवेदक चांदसाब मुजावर यांनी केले. सदर मोर्चा यशस्वी करण्यासाठी सुनील भोसले, चंद्रकांत गायकवाड, संतोष गायकवाड, अनिल मोरे, राजू सिद्धगणे, रफिक बागवान, जब्बार शेख, बळी गायकवाड, वसंत माने, रफिक फिरजादे, अलीशेर मेंदर्गी, मौलाली दर्जी, शब्बीर फुलमामडी, अखिल शेख, रफिक काझी, सतीश गुंड, आसिफ पठाण, नरेश दुगाणे, श्याम आडम आदींनी विशेष परिश्रम घेतले.